खरं तर मला संजीव भाऊ, मी तिथून येत होतो, संजीव खिलारी आपल्याकडे बघितल्यानंतर गर्वानं तुमच्या दोघाकडे तिघाकडे बघितल्यावर छाती फुलली की संपलेला समाज तुम्ही जिवंत करताय, संपलेली चळवळ तुम्ही जिवंत करताय. आणि अभिमान आहे, इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस हे लढा उभा कराल त्यावेळेस आम्हाला आवाज आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे. या ठिकाणी मी तहसील ऑफिसच्या समोर तहसीलदारला वॉर्निंग देतोय, तुम्ही गप गुणानं तुमच्या तुमच्या कायद्याच्या चाकुरीत राहून आमच्याही बहुजन, दलित, गोर, गरीब, वंचित या OBC ST नाही ताबडतोब यांच्या मागण्या मान्य करा. तुम्ही असं समजू नका की आमच्यामधला पुढारी मोठा नाही, पण आम्ही पुढाऱ्याला फाडून काढू शकतो, ही एवढी आमच्या ताकद आहे, लक्षात ठेवा. आम्ही लोकांच्या घरादाराची राखण करणारी माणसं आहोत. जर आमचं घरदार उद्ध्वस्त होत असेल तर तुमच्या भितर देखील आम्ही पाडायला मागं पुढे बघणार नाही. अरे काय आम्ही गुन्हा केलाय, काय आमचं चुकलंय, काय आमच्या लेकरा बाळाचं चुकलंय, का आम्ही गटारीच्या कडेला राहायचं, का आम्ही घाणीच्या कडेला राहायचं, काय आमची घरा गावाच्या बाहेर? अरे आमच्या घराच्या ठिकाणी पाऊस पडल्यावर गुडघ्या एवढं पाणी साठतंय. अरे लेकरा बाळांना आमच्या मच्छर चावून दवाखान्यात उपचार केला तर तिथं हॉस्पिटलला पैसे नाही तर जायला, अशी परिस्थिती आहे. अरे किती गोरगरिबांची लेकरं अशी मरून पडली ह्या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारनं आणि सत्ताधारी मधल्या गावातल्या पुढाऱ्यांनी आम्हाला विचारलं देखील नाही. आणि हरामखोर आणि हे राजकारण करणारी मंडळी ह्यांच्या डोळ्यात चटणी केली का? आज तुम्ही एवढी मोठी इथं आंदोलनाला बसलाय, आज आंदोलनाला आपण सगळेजण तुम्ही नेतृत्व करताय, किती लोकांना गरज वाटली, किती लोक येऊन आपल्या सामील झाली. तुम्हालाही सांगतोय, लक्षात ठेवा, ही सगळी मलिदा खाणारी माणसं ती आपल्या सामील होत नाही. ती आपणाला लढा संजीव भाऊ सारख्या महाग ताकदीनं त्यांच्या उभा राहिलं पाहिजे आणि ताकदीनंच लढला तर तुम्हाला न्याय मिळेल. ही लढा संजीव भाऊ माझी विनंती आहे की अर्ध्यात सोडायचं नाही, जो होगा देखा जाएगा. वेळ पडली तर अधिकाऱ्यांना खुर्चीवरून खाली खेचून काढण्याची तयारी आपण ठेवूया. खरंच खूप काय बोलायचं होतं, खूप काय बोलायचं होतं, परंतु मला आज एवढा आनंद झालाय की तुम्ही अनेक जाती धर्माचे कार्यकर्ता एकत्र केलात. खरं तर आपल्यामध्ये या समाजामध्ये मी पण तुमच्यामधला, लक्षात ठेवा, तुम्हाला कदाचित माहित नसेल, मी तुमच्यामधलाच आहे, पण मी सगळ्याला फाडून काढून इथपर्यंत आलोय, नाहीतर मला येऊ दिलं नसतं. मी तुमच्यामधलाच आहे. मला एवढं सांगायचं आहे की इथून पुढचा काळ जे असेल, लढाई असेल, तर आपण संजू भाऊंच्या नेतृत्वाखाली लढूया आणि सगळ्यांनी एकत्रपणे आपण न्याय मिळवण्यासाठी रात्रीचा दिवस करूया. मी तुमच्या सोबत आहे आणि सोबतच राहीन, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.